नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या या तिसऱ्या भागामध्ये मगर स्पेशालिस्ट सर्पमित्र प्राणीमित्र सिद्धार्थ काळे यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्पमित्र सिद्धार्थ काळे यांनी गेल्या एपिसोडमध्ये मागच्या भागात आपणाला सापाविषयी बरीचशी माहिती दिलेली आहे, त्यालाच आपण पुढे करत त्यांच्याशी या भागामध्ये जाणून घेणार आहोत. स्वागत आहे सिद्धार्थ तुमचं आजच्या या तिसऱ्या भागामध्ये. मला असं सांगा की जसं तुम्ही सापाच्या जाती, त्यांचे विषारी कोणत्या, बिनविषारी कोणत्या, अशी बरीच माहिती तुम्ही मागच्या भागात दिली. बऱ्याच सापाबद्दल अंधश्रद्धा सुद्धा समाजामध्ये आहे किंवा त्याच्यावर पिक्चर सुद्धा आलेले आहेत. जसं की साप मनुष्याचं रूप धारण करतो, साप आपला मणी काढून ठेवतो आणि त्याच्या भोवती फिरतो, असं पिक्चरमध्ये बी दाखवलं जाते. हे खरं आहे का?
तर सा साप हे अ, सापावर नागमणी असतो असं म्हणतात ते गारुडी लोक असतात. आणि स गारुडी लोक नागमणी म्हणून काही विकले जातात, त्या सापाला नागमणी नसतो. एक ब्रेनजाईनचा खडा नागमणी म्हणून गारुडी लोक विकले जातात. नागमणी हा बिलकुल सापावर नसतो.
नाही नाही, पिक्चर मध्येही दाखवलं जाते की असं खडा ठेवून नाग त्याच्या भोवती फिरतोय, नागिन डान्स करते.
पिक्चर बिलकुल.
हम्म.
तर पिक्चरमध्ये जे आहे हे बिलकुल सर्व बनावट स्टोरी असते, म्हणजे सापाच्या आधारेमध्ये बनावट स्टोरी असते.
हम्म. हम्म.
तर ते म्हणजे साक्षात रिअल हे नागमणी नसतोच.
अच्छा, बरं. आता आपल्याकडे धामण नावाचा एक साप आहे जो खूप लांब असतो, त्याची लांबी जास्त असते.
बिलकुल.
या हा साप म्हणजे म्हशीला असं अं, येटळ्या घालून तिच्या पायाला दूध पितो किंवा धामिनीने जर माणसाला मारलं तर त्याला नपुसत्व प्राप्त होतं, हे कितपत खरं आहे?
तर मुळात साप जे आहे हे त्याच्यापेक्षा मोठ्या प्राण्याला खूप भीतो. ज्याने माणूस किंवा गाय म्हैस हे त्याच्यापेक्षा मोठे प्राणी आहेत. क उदा कदाचित आपण सा म्हशीच्या जवळ गेलो आणि त्याचा पाय पडला तर त्याचा जीव जाऊ शकतो. आणि मुळात साप हा सस्तन प्राणी नाही. सस्तन प्राण्याचं अन्न आहे दूध. त्या सस्तन प्राणी नसल्यामुळे साप हा दूध पित नाही. आणि जेणेकरून एखादी वेळेस आपण सापाला बळजबरी दूध पाजलं तर त्याच्या पोटामध्ये ते दूध फुटते आणि सापाचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो.
म्हणजे साप हे किंवा धामण ही म्हशीच्या पायाला अ, येडा देऊन दूध पिते, हे साप खोटं आहे.
बिलकुल. खोटं आहे.
सापाच्या डोक्यात कुठेतरी मणी असतो आणि तो ठेवून त्याच्यावरती नाचतो, हेही साप खोटं आहे.
बिलकुल.
ही एक समाजामध्ये पसरलेली अंधश्रद्धा आहे.
बिलकुल.
बरं, त्याचबरोबर असं म्हणजे दुसरा एक साप आपल्याकडे मांडूळ. या मांडुळाला दोन तोंड, दोन तोंडी मांडूळ असं एक म्हणच आपल्याकडे प्रचलित आहे.
बिलकुल.
त्याला दोन तोंड मांडूळ असतात का? आणि धन काढण्यासाठी हे अं, मांडूळ पकडून त्याला पूर्ण किंवा काहीतरी असं ठेवणं अशी एक पद्धत आहे, त्याच्याबद्दल काय?
तर जे ग गारुडी लोकांनी जे सापाला दोन तोंड जे म्हणतात, हे गारुडी लोकांनी त्याला नाव दिलेलं आहे आणि त्याचा प्रचार जास्त केलेला आहे. जेणेकरून मांडूळ सापाचं दोन्ही बाजूनं तोंड आणि शेपटी सारखीच असते. त्याची जे शेपटी असते ते निमुळते असते, म्हणजे गोल आकाराची. आणि गारुडी लोक त्याच्यावरती छोट्याशा काडीनं त्याला असं डोळ्यासारखा आकार देऊन टीक मारतात आणि ते दाखवतात की या दोन्ही साईडने साप चालतो आणि हे डोळे आहेत असं त्यांनी नागरिकांना सांगून.
नाही नाही मग ही समाजामध्ये म्हण आल्या की दोन तोंडी मांडूळ म्हणजे सापाला दोन तोंड नसते.
बिलकुल नसतात.
हा,
सापाला दोन तोंड नसतात. कदाचित एखादी वेळेस एका सापाला दोन तोंड एकाच बाजूने असू शकतात. ते हजारो लाखो सापामधून एखादी साप जन्माला तसा येऊ शकतो, परंतु
म्हणजे मांडुळाला दोन तोंड असतात हे साप खोटा आहे, ही एक अंधश्रद्धा आहे किंवा खोटी म्हण समाजामध्ये ती प्रचलित झालेली आहे.
साप खोटा आहे. बस, बिलकुल बिलकुल
बर, म्हणजे बघा सापाबाबतीत समाजामध्ये जशी भीती आहे तसेच खूप मोठे गैरसमज सुद्धा सापाच्या बाबतीमध्ये आहेत, अंधश्रद्धा आहेत.
बिलकुल.
याला जोडूनच आपण सिद्धार्थ काळे यांच्याकडून जे प्राणी आहेत, प्राणी आणि मनुष्य ही अशी एक निसर्गाची साखळी आहे. निसर्गामध्ये वेगवेगळे प्राणी वावरतात, पशु पक्षी हे सर्व निसर्गाच्या या साखळीमध्ये असतात. आता अलीकडं आपण जे पाहायला लागलो की वाघ हे मनुष्य वस्तीमध्ये येऊन हल्ला करायला लागले. त्याचबरोबर असे काही दुर्मिळ प्राणी आहेत की ज्यांचं अस्तित्व हे नष्ट होत चाललंय किंवा या प्राण्याविषयी लोकांना माहिती नाही. समजा जसं त्यांनी मगरीबद्दल गेल्या एपिसोडमध्ये सांगितले, तसेच शेतीशी संबंधित शेतीमध्ये वारंवार येणारे जे प्राणी आहेत, मग ते मोर असतील, ससे असतील, हरिण असतील किंवा तुमचं ते सायाळ असेल आणि खवल्या मांजर असेल किंवा जे पेनच्या कांडीसारखा तुम्ही साप म्हणलो तो तो साप असेल, म्हणजे असे विविध प्राण्यांबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
उदमांजर.
तर मला सांगा की आता दुर्मिळ प्राणी जे आहेत आणि त्यांचं सुद्धा रक्षण करण्यासाठी तुम्ही त्यांच्या मदतीला जाता, त्यांचा जीव वाचवता, त्यांना पुन्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये नेऊन सोडता. तर अशा काही घटना आहेत की या प्राण्यांना तुम्ही संरक्षण देण्यासाठी की तुम्हाला धोका खूप पत्करावा लागला किंवा असं थ्रिल म्हणजे गंभीर कठीण परिस्थितीतून तुम्ही त्या प्राण्यांना जीवदान दिलं, असं काय सांगता येईल?
तर मुळामध्ये सांगायचं झालं तर प्राणी हे म्हणजे खूप आता दुर्मिळ होत चाललेले आहेत. आणि कुठलाही प्राणी, उदाहरणामध्ये मरलांगी म्हणतो आपण, त्याचं शास्त्रीय नाव उदमांजर आहे. त्याच्याविषयी सुद्धा भरपूर अशी अंधश्रद्धा आहे की मेलेल्या माणसाचे मडे उकरून खातो किंवा जिवंत लेकरं उचलून घेऊन जाऊन खातो, असं त्याच्यावर सुद्धा बरेचसे अंधश्रद्धा आहे. आणि तशा काही प्राण्याला किंवा बऱ्याचशा प्राण्याला आपण पकडलेला आहे, त्याला जीवदान दिलेलं आहे. त्याला आपण त्या पिल्लाची आई वारल्यामुळे एकदम छोटंसं पिल्लू आपल्याला मिळालेलं होतं, त्याला आपण घरी सांभाळ केला जवळपास सात महिने. त्या उदमांजराच्या पिल्लाचा सांभाळ करून त्याला आपण परत त्याच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा बरीचशी अंधश्रद्धा आहे. आणि उदाहरणामध्ये घुबड, घुबड हे आपल्या भारतामध्ये त्याला त्याचं तोंड बघू नये म्हणतात, परंतु आफ्रिकेमध्ये त्याला विधवतेचं प्रतीक मानलं जातं.
बर.
हो.
हम्म.
आणि उदाहरणामध्ये जे आपलं होला असतो ते म्हणजे माणसाचा सहवास घेऊन त्याने अंडे देतो आणि पिल्ले काढतो, जेणेकरून त्याला कावळा घार त्याचे अंडे पिल्ले खाऊन जाऊ नये म्हणून त्यांनी माणसाचा सहारा घेऊन माणसाच्या घराच्या आसपास त्यांनी घरटं करून त्यांनी अंडे पिल्ले देतो.
हम्म. हम्म. बरं, आता हे तुम्ही उदो मांजर मला ज्याला आपण
मरलांगी,
मरणांगी म्हणतो, या मरणांगीला तुम्ही घरी सांभाळलं?
बिलकुल. तर ते जे मरलांगी पिल्ले देत होते आणि पिल्ले देत असताना काही भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर अटॅक केला आणि ते उदमांजर मरलांगी मेली आणि त्याचं पिल्लू जन्माला आलं.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
तर काही नागरिकांचा आम्हाला फोन आला की त्याची आई वारली आणि पिल्लू जन्माला, तर त्याचा आपण घरी घेऊन जाऊन वन विभागाशी संपर्क साधून त्याला जवळपास सात महिने आपण सांभाळ केला, पुन्हा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये.
हम्म हम्म. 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 आणि पुन्हा त्याला नेऊन सोडलं त्याच्या आधी. मग ह्याला भीती वाटत नाही का तुम्हाला? मरणांगी वगैरे पकडताना ते हल्ला वगैरे करत नाही?
अं, बिलकुल नाही. म्हणजे आपण त्याच्या पूर्ण अभ्यास, त्याचं शास्त्रीय माहिती त्यानुसार आपण त्याला जीव लावला आणि त्याचा अभ्यासानुसार आपण त्याला परतफळ केला.
बरं बरं, आता हे घुबड जे प्राणी आहे, हा घुबड प्राणी रात्रीच्यालाच फिरतो, दिवसा दिसत नाही.
बरोबर.
आणि घुबडाबद्दल माणूस खूप भीतात की घुबडा घुबडाला घुबड म्हणून त्याला दगड मारू नये, त्यानं दगड पकडला आणि पाण्यात नेऊन टाकला की जसं जसं दगड जिरल तसं तसं इकडे माणूस जिरत जाते. किंवा एखाद्या घरावर घुबड बसलं तर कोणी म्हणते त्याची भरभराट होत्या, तर कोणी म्हणते ते घर ला म्हणजे दयदय लागत्या. अशा गैरसमज आपल्याकडं घुबडा बाबतीत आहे. आणि तुम्ही तर म्हणता आफ्रिकेमध्ये घुबडाला विद्वान मानलं जात आहे.
विधवतेचं प्रतीक मानलं जातं बिलकुल.
मग हे घुबडाबद्दलच्या ह्या ज्या अंधश्रद्धा आहेत का काय आहे, कसं आहे घुबड प्राणी?
तर अ, घुबड हे म्हणजे निशाचर आहे, त्याला रात्रीचं स्पष्ट दिसतं आणि ते दिवसा ते एखादी ढोलीमध्ये खोडामध्ये राहतं आणि रात्रीचं त्यानं शिकारीला बाहेर निघतं आणि त्याच्या उडती वेळेस पंखाची भरारीचा आवाज येत नाही आणि ते रात्रीचं लाईटीच्या उजेडानं बेंडकोळ, पाल, सरडे वगैरे असं ते खाद्य करतं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यावर बरेचसे अंधश्रद्धा आहे, पण तसं काही नाही, बिलकुल अंधश्रद्धा आहे.
म्हणजे घुबड सुद्धा म्हणजे हल्ला वगैरे माणसावर असं काही करत नाही, काही नाही.
हा, बिलकुल बिलकुल काहीच करत नाही, ते एक पक्षीच आहे.
हम्म. आणि होलं सुद्धा हे माणसाच्या सानिध्याने अंडे देतं, म्हणजे असे काही त्याच्याबद्दल मी गैरसमज आहे.
अंडे देतं, गैरसमज.
बरं, आपल्याकडे दुसरा एक प्राणी आहे सायाळ. हा हे सायाळ लिंबाची साल खाते, म्हणजे लिंबाची झाडं फुरतडते किंवा अनेक पिकावरती हल्ला करते.
बिलकुल.
आणि असं म्हणतात की सायाळचे ते पंख असतात ते बाणासारखे असतात, ते सोडते आणि माणसाच्या अंगात घुसते. काय खरं आहे?
तर त्याचं सांगायचं झालं तर सायाळ जे आहे त्याला आपण सारसूळ सायाळ जे म्हणतो, त्याचे दात आणि उंदीराचे दात, त्याच्या दाताला जास्त वाढ असते आणि ते जर ते झाडावर एखादी जर घा घर्षण नाही केलं, जे जर नाही कुरतडलं, तर त्याचे दात जबड्याच्या जास्त बाहेर येऊन त्याला भक्ष्य करण्याच्या, त्याला वावरण्याच्या यामध्ये घातक असतं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं त्यानं कंटिन्यू दाताचे घसही काम करतं.
हम्म. अच्छा.
झाड कातरणे म्हणजे त्याच्या दाताचं नियंत्रित ठेवणं, उंदीर असो सयाळ असो, त्यामुळं त्यानं नियंत्रण ठेवतं.
हम्म. हम्म. नाही मग आता सायाच्या बाबतीत तर अशी एक गैरसमज आहे की शुगरच्या पेशंटला सायाचं मांस, खरं तर हत्या करणं हे कायदेशीर गुन्हा आहे, पण असंही म्हणतात की शुगरच्या पेशंटला सायाचं मांस फार लोक खातात म्हणून.
हा आणि बिलकुल. तर आम्हाला असं वाटतं, उदाहरणामध्ये घोरपडीला सुद्धा तसाच गैरसमज पसरलेला आहे.
हम्म.
घोरपड खाल्ल्यानंतर ते काय आपल्या कंबर वगैरे दुखत नाही.
हम्म.
परंतु मला असं म्हणायचं होतं की दहा पंधरा वर्षामध्ये एखादी वेळेस माणूस घोरपड खा किंवा सायाळ खाऊ शकतो. कारण आपण ज्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस आजार होतो त्यावेळेस आपण त्याचा कोर्स करतो, म्हणजे कंटिन्यू त्याचं ट्रीटमेंट घेतो, त्यावेळेस आपला आजार बरा होतो. तर दहा बारा पंधरा वर्षाच्या नंतर एखाद्या वेळेस खाल्यानं त्याच्यावर म्हणजे ते मानवत असेल किंवा असं फरक पडत असेल असं मला वाटत नाही. आणि अंधश्रद्धा, बिलकुल बिलकुल.
म्हणजे हे सुद्धा अंधश्रद्धाच आहे. बरोबर.
आणि सायाळ जे आहे हे काटे फेकून मारता असा त्याचा गैरसमज आहे.
हम्म. हम्म.
तर त्या सायाळला अ, ज्यावेळेस अ, म्हणजे वाघ वगैरे जर अ, भक्ष्य करत असेल त्यावेळेस त्याने असं जोराचं माघार येते आणि काटे टोचवतोय.
हम्म.
काटा टोचल्यामुळं त्याच्या शरीरातून काटा उपसते आणि त्याच्या अ, वाघाच्या तोंडामध्ये घुसतंय.
हम्म.
अ, फेकून काटा मारत नाही, त्याने जवळ येऊन असं अ, जोराचा काटा टोचतोय.
विष फाडतंय म्हणजे थोडक्यात ते असं हे करते साया, म्हणजे असं काय नाही.
हा, हं, हं. टोचवतोय, बिलकुल हो.
बरं, आता मोर आणि हरिण हे आहे की जे शेतकऱ्याला उपद्रवी आहेत आणि बरेच मोर तुम्ही विहिरीत पडलेल्या मोरांनाही जीवदान दिल्याचं एका ठिकाणी बघितले. म्हणजे मोठ्या जोखमीनं तुम्ही विहिरीत उतरता, अशा वेळेस या प्राण्यांना वाचवण्यासाठी तुम्ही जे धडपड करता त्यासाठी शासनाकडून काही मदत मिळते का तुम्हाला?
हा. शासनाकडून बिलकुल मदत अजून मिळालेली नाही, आमची मागणी आहे.
बर बरं, मध्ये एक तुमचं ऐकलं होतं की सर्वात जास्त म्हणजे थरारक गोष्ट जर कोणती असेल तर तुम्ही जळकोट तालुक्यामध्ये पिसाळलेलं एक माकड टावरवर पडून, म्हणजे आता जीव घेणं ते एवढी थरारक सीन होता ते की तुम्ही हे साहस कसं केलं की आता पिसाळलेलं माकड आहे, टावरवर चढताय, त्यानं तुमच्यावर हल्ला करेल, तुम्हाला पाडेल याची भीती न वाटते.
बिलकुल.
एक प्रकारे तुम्ही माकडासोबत ही कुस्ती कशी खेळली?
बिलकुल बिलकुल. तर अ, जळकोट शहरामध्ये एक फिसाळलेला माकड आलेला होता आणि त्यांनी जवळपास शंभर लोकांच्या वर लोकाला दंश केलेला होता, बाईट केलेला होता लहान लहान लेकरांना आणि स्त्रियांना. तर अ, ते माकडाला आपण आठ ते दहा दिवस झालं पाळत ठेवलं, म्हणजे त्यानं कुठं राहतो कुठं जातो पूर्ण पाळत ठेवून त्याला एका टावरवरती आपण चढवलं आणि एकदम टोकावरती जाऊन त्याला आपण पकडलं. तर ते माकड म्हणजे खूप हुशार असतो माणसापेक्षा. त्यानं बराचसा प्रयत्न केला सुटकेसाठी, परंतु आपण पूर्ण किट घातल्यामुळं त्याला व्यवस्थित आपण पकडून त्याला वन विभागाच्या ताब्यात दिलं.
नाही नाही तुमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असेल की तुम्हाला ढकलून सुद्धा देऊ शकला असतं ते माकड टावरवरून.
बिलकुल, बिलकुल त्यांनी हल्ला कल्या करण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
टावर धरून ते असं लकलक हलवत होता किंवा माझ्या अंगावर येऊन असं मला ढकलून खाली द्यायचा प्रयत्न करत होता किंवा माझ्या अंगावर विष्ठा करण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्या अंगावर लघवी करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे जेणेकरून ते आम्ही त्याच्याजवळ जाऊ नये असा त्यानं खूप प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
परंतु मी त्याला वरच टावरच्या टोकावरती जाऊन त्याला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिलेलंच आहे.
हम्म. नाही नाही आता हे आता जीवाची जोखीमच आहे की वन विभागाचे कर्मचारी करत नाही आणि तुम्ही प्राणी मित्र मात्र त्याला पिसाळलेल्या ह्याला एवढा जीव धोक्यात घालून तुम्ही हे कार्य केलेलं आहे.
बिलकुल. बिलकुल, बिलकुल. बिलकुल.
माकडासोबतची कुस्ती यशस्वीरित्या केलेली आहे. मग इथून तुमच्या घरच्यांना या बाबतीत विरोध होत नाही का?
घरच्यांना सुरुवातीला विरोध झाला, परंतु आपण पूर्ण साहित्य, किट आणि आपला अभ्यास पूर्ण असल्यामुळं घरचे आता आपल्याला म्हणजे काही अडवत नाहीत.
हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही ते धैर्य दाखवून त्या माकडाला पकडलं आणि अनेक प्राण्यांना तुम्ही त्याच्या अधिवासात नेऊन सोडायला मदत करता.
हं, हं. हां.
लोकांमध्ये प्राण्यांच्या बाबतीमध्ये समज गैरसमज भरपूर आहेत.
बिलकुल.
बरं, दुसरा एक प्रश्न असा अलीकडं म्हणजे चर्चेला जातो की या टावरमुळे चिमण्या कमी झाल्या असं म्हणतात, आणि मी तर बघितलं अहमदपूर शहरामध्ये की घारीचं घरटं टावरवर आहे. हे खरं आहे का?
अ, तर घार जे आहे, हे म्हणजे जास्त उंचावर झेप घेणारी घार आहे आणि छोट्या-छोट्या जे चिमण्या आहेत, त्याचं खरोखरच अ, म्हणजे प्रमाण कमी झालेलं आहे आणि घार खूप उंचावर अ, उड्डाण घेते, त्यामुळं घारीला अ, काही होत नाही.
टावरमुळे? हम्म. हम्म. हम्म.
छोट्या-छोट्या चिमण्या हे कमी झालेल्या आहेत.
नाही नाही आता कॉन्क्रीटचे घरं झाल्यामुळं चिमण्यांना आसरा कमी झालाय, झाडं कमी झालेत म्हणून चिमण्या कमी झाल्या का टावरमुळे?
हो.
टावरमुळे कमी झाल्या तर मग घार टावरवर कशी घर करते?
अ, घारीचं जे अ, प्रमाण आहे, त्याचं जे हृदय आहे, त्याचं जे ऑक्सिजन घेण्याचं प्रमाण आहे, ते मोठं असल्यामुळं घारीला काही होत नाही आणि जे छोट्या-छोट्या चिमण्या आहेत, ते खरोखरच टॉवरमुळं, त्याच्या रेंजमुळं कमी झालेले आहेत किंवा त्याचे जंगलतोड झाल्यामुळं सुद्धा कमी झालेले आहेत.
बरोबर. म्हणजे एकूणच चिमण्याचा जो काही क्षमता आहे आणि घारीची क्षमता आहे त्यामुळं हे सर्व शक्य आहे.
जास्त आहे. बिलकुल, बिलकुल. हो.
तर प्राण्यांचे जे काही साखळी आहे, प्राणी हे आपले निसर्गाचे, आपले मानवाचे मित्रच आहेत. त्यांचं संरक्षण संवर्धन करण्याचं काम तुम्ही करता. अशाच नवीन नवीन गोष्टी आपण जाणून घेण्यासाठी किंवा नवीन नवीन अशा मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा D D M channel news. धन्यवाद सिद्धार्थ काळे, आपण ही मुलाखत आमच्या दर्शकाला दिल्याबद्दल आपले डी डी एम चॅनलच्या वतीने आभार.
Thank you sir.